शासकीय दूध डेअरीत चोरी करणारी टोळी गजाआड;मिरज महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. मिरज येथील शासकीय दूध डेअरी फोडून त्यातील साहित्य लंपास करणाऱ्या टोळीस अटक करण्यात आली. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कारवाई करीत संशयित आरोपीकडून सिलिकॉन स्टीलच्या 382 किलोच्या पट्ट्या जप्त केल्या. गणेश रामू बजंत्री, संतोष दत्तात्रय झळके दोघेही राहणार रॉकेल डेपो झोपडपट्टी मिरज, मोमीन मोहम्मद खान राहणार गुरुवार पेठ मिरज, वैभव राजू कनशेट्टी राहणार मंगळवार पेठ मिरज अशी अटक केलेल्यांची नावे आहेत.
अधिक माहिती अशी की फेब्रुवारी महिन्यात मिरजेतील शासकीय दूध डेअरी फोडून त्यातील साहित्य अज्ञातांनी लंपास केल्याची तक्रार राहुल लकडे यांनी दिली होती. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील चोरट्यांना पकडण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक प्रयत्नशील होतं. गणेश बजंत्री यांचा सहभाग सदर चोरीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी अन्य साथीदारांच्या मदतीनं दूध डेअरीतील ट्रान्सफॉर्मरमधील पट्ट्या चोरल्याची कबुली दिली. त्याला अटक करून त्याच्याकडून 381 किलो वजनाच्या 19,000 रुपये रकमेच्या पट्ट्या जप्त करण्यात आल्या आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, विक्रम खोत, अभिजित धनगर, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर आदींच्या पथकानं ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.